नमस्कार, मी श्रद्धा, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Ira & Mom. आज मी माझे weekly kitchen cleaning routine दाखवणार आहे. डेली क्लिनिंग तर आपण करतोच, पण गरजेनुसार weekly cleaning किंवा मंथली क्लिनिंग केल्यामुळे आपले किचन नेहमी मेंटेन आणि स्वच्छ कसे राहते ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर किचन साधारण असं असतं, थोडं विस्कटलेलं. रोज फक्त किचन प्लॅटफॉर्म आणि सिंक स्वच्छ करते, पण weekly क्लिनिंगमध्ये वरचेवर सगळंच आलं. मग सुरुवात होते ती फ्रीजपासून. आठवडाभर जेवढी साय जमा झाली आहे त्याचे तूप करायला घेते. आज लोणी मुरायला विरजण नव्हतं, म्हणून असंच झाकण ठेवून ते तासाभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलं. तोपर्यंत फ्रीज साफ करायला घेतलं. फ्रीज कितीही क्लीन करा, पण आठवड्याभरात ते विस्कळीत होतंच. बऱ्याचदा बाजारातनं पालेभाज्या आणून थोड्या वेळाने साफ करू म्हणून फ्रीजमध्ये न निवडता तसंच ठेवलं जातं. त्यामुळे भाज्यांचा ट्रेही मातीने भरून खराब होतो. फ्रीज आवरायला घेतलं की त्यातला निम्मा पसारा गायब होतो, कारण आपण त्यात कोंबतोच तेवढं नाही. शिळ्या पदार्थांपासून एक्सपायर झालेले पॅकेट सगळेच बाहेर येतात. मग छोट्याशा जागेत ताजे पदार्थ सुखाने श्वास घेतात. फ्रीज झाल्यानंतर मायक्रोवेव्ह क्लीन करायला घेते. स्प्रे बॉटलमध्ये पाणी घेऊन त्यात विम लिक्विड मिक्स करायचं आणि हेच क्लिनिंगसाठी पुरेसं आहे if you are cleaning every week or every day. वेगळं व्हिनेगर आणि बेकिंग सोडा वापरायचीही गरज नाही. कुठलेही इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स क्लीन करताना स्विच बंद करून पिन काढून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर शेल्फवरची पितळाची भांडी काढून शेल्फ, लॅम्प, स्विचबोर्ड साफ करते. फोडणीमुळे बऱ्याचदा शेल्फ, लॅम्प, सॉकेट्सवर चिकटपणा येतो, पण आठवड्यातून एकदा स्वच्छ केले की सहज तो चिकटपणाही निघतो.
ओट्याच्या वर असलेल्या खिडकीतही फोडणीचा चिकटपणा आणि त्यावर बसलेली धूळ हे इतकं चिकट होऊन बसतं, म्हणून भाद्रपद महिन्याची वाट न बघता हे आठवड्यातून स्वच्छ करणं मॅन्डेटरी आहे. खिडकीची जाळी साध्या ब्रशनेही स्वच्छ होते, पण माझ्याकडे हा दांडी असलेला ब्रश होता म्हणून मी यानेच क्लीन करते. आणि ग्लास क्लीन करण्यासाठी स्पॉन्ज ओला करून त्यावर डिटर्जंट लिक्विड किंवा विम लिक्विड टाकते, मग ग्लास क्लीन करते आणि त्यामागेच असलेलं जे वायपर आहे त्याने वाईप करून घेते. यामुळे ग्लास अगदी क्लीन आणि स्वच्छ दिसतो. एवढ्यावरही मन नाही भरलं तर सरळ ओट्यावर उभं राहून कापडाने ती स्वच्छ पुसून घेते. वरची सगळी साफसफाई झाल्यानंतर असते काउंटर टॉप क्लिनिंग, पण त्याआधी तूप करायला घेते. माझं सगळ्यात आवडतं काम म्हणजे लोणी काढणं. लहानपणी आजीला बघायचे लोणी काढताना, तेव्हा कुठे होतं हँड मिक्सी आणि मिक्सर, रवीनेच लोणी काढायची आजी. आजी एकदा तरी लोण्याला हात लावते असा हट्ट असायचा. आता आठवड्यातून लोणी काढावे लागते, पण आवडतं मला ते. यातून जे ताक निघतं ते मावशी नेतात, कारण आम्ही दोघी पित्त प्रकृतीचे, त्यामुळे ताक वर्ज्य आहे म्हणून मावशीच नेतात. गॅसवर तूप करायला ठेवले तोवर पितळाची सर्व भांडी घासली जी शेल्फवर होती. पितळाची भांडी जनरली महिन्यातून घासते, पण पावसाळ्यात लवकर डाग दिसतात म्हणून आठवड्यातून घासावी लागतात. मला पितळी भांडी खूप आवडतात, ती ही अँटिक. माझ्यासमोर दोन खोल्या असतील, एक अँटिक्सने भरलेली आणि दुसरी सोन्याने भरलेली, आणि मला खजिना लुटायचा असेल तर मी अँटिक्सचा खजिना लुटेन, एवढं मला ते प्रिय आहे. पितळाची भांडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि बाहेर वाळत ठेवली. एवढ्या वेळात तूपही तयार झाले. 2 डबे भरते, वर वापरण्यासाठी एक आणि फ्रीजमध्ये एक नंतर वापरण्यासाठी. गॅसवरचे बर्नर आणि स्टँड आठवड्यातून व्हिनेगर आणि बेकिंग सोड्याच्या पाण्यात 15 ते 20 मिनिटासाठी भिजवून ठेवते. नंतर विम लिक्विड आणि स्क्रबरने ते घासून घेते. एरवी गॅसचे स्टँड फक्त पुसून घेते, नाहीतर स्वच्छ धुवून घेते एवढंच. बेकिंग सोडा आणि व्हिनेगरमुळे बर्नरवरचा काळेपणा बऱ्यापैकी निघतो. जी ट्रॉली खराब झाली आहे ती आठवड्यातून क्लीन करते. असं केल्यामुळे एकदा सगळ्या ट्रॉलीज काढून आवरायची गरज पडत नाही. जनरली पिठाचा डब्बा, मसाल्याचा डब्बा ज्या ट्रॉलीमध्ये ठेवला आहे तीच ट्रॉली फ्रिक्वेंटली आवरावी लागते. मग ट्रॉलीमध्ये अंथरलेल्या मॅट्स धुवून पुसून घेणं, तेलाची भांडी ठेवलेल्या ट्रेमधील टिश्यू चेंज करणं, त्यातली भांडी, पिठाचा मसाल्याचा डब्बा पुसून घेणं, मसाले रिफिल करणं, हे सगळं काम वीकली किचन क्लिनिंगमध्ये येतंच.
तसे दररोज पिठाचा डबा, तेलाची भांडी पुसून ठेवलीच जातात, पण कधी घाईत स्वयंपाकाची किंवा कसली कामाची गडबड असेल तर ते तसेच ठेवलं जातं, त्यामुळे ट्रॉली खराब होते. म्हणून नेहमी आवरणं शक्य झालं तर आवरायची, त्यामुळे झुरळही होत नाही. म्हणून मी जर नाही डेली झालं तर वीकली क्लिनिंगमध्ये हे ट्रॉलीज क्लीन करते किंवा कधी चमच्यांची ट्रॉली खराब झालेली असते ज्यात आपण कटलरी ठेवतो, तीही मी आठवड्यातून किंवा 2-3 आठवड्यातून स्वच्छ करून घेते, पण फारशा ट्रॉलीज खराब होत नाही. त्यानंतर असतं युज्ड अप्लायन्सेस क्लीन करणं, जसं की मिक्सर. तसं मिक्सर मी प्रत्येक वापरानंतर पुसून घेते, म्हणून फारसं ते खराब होत नाही. पण वीकली क्लिनिंगमध्ये त्याला मी जरा स्क्रबरनी थोडं घासून घेते, पुसते. त्यामुळे जो स्टबन काहीतरी डाग किंवा चिकटपणा असेल तो निघून जातो आणि अप्लायन्सेस पण आपले स्वच्छ राहतात. त्या बाजूला जो रॅक आहे ज्यावर चिनी मातीच्या बरण्या ठेवल्या, तो रॅकही मी स्वच्छ पुसून घेते, कधी धुवून घेते, कारण बऱ्याचदा स्वयंपाक करताना थोडा चिकटपणा त्या मॅट्सवर येतो किंवा त्या रॅकवर येतो आणि त्या चिनी मातीच्या बरण्यात मी मीठ, दाण्याचं कूट वगैरे ठेवलं आहे तर काही त्या मॅटवरही सांडतो, त्यामुळे मी ते पुसून घेणं प्रेफर करते. मला बरेच जण विचारतात की दीदी हा व्हाईट रॅक कुठून घेतला आहे, त्याची लिंक दे. तर हा ऑनलाईन नाही घेतला आहे, मी मिस्टर DIYमधून घेतला आहे. ऑनलाईन देखील खूप चांगले ऑप्शन्स आहे. अमेझॉनला जर तुम्ही जाऊन चेक कराल किंवा मीशोवर पण मी बघितलं होतं, पण मी अजून मागवलं नाही मीशोवरनं. अमेझॉनवर चांगले चांगले ऑप्शन्स आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. And you can get more options in IKEA store if you are living in metro cities. त्यानंतर असतं काउंटर टॉप क्लीन करणं आणि टाईल्स पुसून घेणं. ज्या ओट्यावरच्या ज्या टाईल्स आहेत त्या फोडणीने खराब होतात, म्हणून दर 1-2 दिवसाआड मी त्या हात जातोच, पण वीकली क्लिनिंगमध्ये मी ते प्रॉपर विम लिक्विडचं स्प्रे करून पुसून घेते. तसंच गॅस स्टोव रोज पुसून घेते, जर जास्तच खराब असेल तर त्याला घासून धुवून घेते. लग्नाआधी सगळ्यात कंटाळवाणी काम वाटायचं ते किचन ओटा साफ करणं, पण ते आता रोजचं काम झालं आहे म्हणून आवडीचं करून घेतलं आहे.
गॅस स्टोव आणि गॅस ओटा मी दररोज अशाच पद्धतीने स्वच्छ करते, त्यामुळे किचनमध्ये कधीही चिकटपणा नसतो आणि नेहमीच किचन असं चकचकीत वाटतं. <laughs> टचवूड. इवन गॅस स्टोव पण मी खालच्या बाजूने दररोज स्वच्छ करते आणि ते करायलाच पाहिजे, कारण कॉक्रोचेस सगळ्यात आधी तिथेच घर बनवतात. त्यामुळे गॅस स्टोवच्या खालून आवर्जून स्वच्छ करत जा. जर नाही झाला रोज वीकली हात तरी तेवढा मारत जा फडक्याने, म्हणजे स्वच्छ राहील, झुरळ होणार नाही, एवढंच म्हणायचं मला. तसेच नॉब स्वच्छ करणं तितकंच गरजेचं आहे, कारण स्वयंपाक करताना तेलकट हात नॉबला सारखे लागतात आणि ते नॉबवर एक वेगळा चिकटपणा येतो, त्यामुळे ते रोज पुसून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर असतं ते सिंक आणि नळ साफ करणं. तसंच वायपर आपण सारखे वापरतो, त्यामुळे ते काळं पडतं, तर तेही घासून घेणं आवश्यक आहे. खरं तर हे मी डेली क्लिनिंगमध्ये करते, रोजची सवय झाली आहे, त्यामुळे हे सगळं केलं नाही की किचन आवरलंच नाही असं मला वाटतं, म्हणून रोज किमान अर्धा तास मला किचन आवरण्यासाठी जातो. हँडवॉश आणि व्हीम लिक्विडची बॉटल चेंज करून मी नवीन डिस्पेन्सर आणले, जे ऑनलाईन मागवले. त्याची लिंक हवी तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर त्यात मी हे लिक्विड रिफिल केले आणि तेच वापरायला काढले. ओळखायला यावे म्हणून एकावर मी ब्लॅक स्टिकर लावले आहेत, म्हणजे हँडवॉश आणि व्हीम लिक्विड कुठचं आहे ते समजून जाईल मला. <laughs> ॲक्वागार्डवरही धूळ येऊन बसते, म्हणून वीकली क्लिनिंगमध्ये तेही स्वच्छ करणं आवश्यक आहे. किचनमध्ये शेवटी काम असतं ते फ्रीज आणि ट्रॉलीज बाहेरून क्लीन करणं. व्हीम आणि पाणी मिक्स स्प्रेनेच मी स्प्रे करून स्वच्छ कोरड्या कापडाने ते पुसून घेते. ट्रॉलीचा डार्क ग्रे कलर असल्यामुळे त्यावर तेलकट डाग किंवा कुठलेही डाग लगेच दिसतात, म्हणून एक दिवसाआड ट्रॉलीज पुसून घेणं मी प्रेफर करते. बऱ्याचदा वीकली किचन क्लिनिंग मी एकाच दिवशी न करता 2 दिवसातही डिवाईड करते, कारण एकाच दिवशी फार लोड येत नाही. समजा जर आज ट्रॉलीज वगैरे आवरलं तर दुसऱ्या दिवशी ते बाहेरून पुसेन किंवा तिसऱ्या दिवशी हे काय करेल, तर ते असं डिवाईड करूनही मी करते. कधी कधी एकाच दिवशी शक्य झालं तर एका दिवशीच करून टाकते. स्टोअररूममधल्या डब्यांवर थोडी धूळ येते, मग वीकली क्लिनिंगमध्ये मी ती जी डब्यांची झाकणं आहे, रॅक आहे, ते वरच्या वर पुसून घेते. जेवढं जिथे जिथे काही धूळ दिसेल तेवढंच पुसून घेते. असं वीकली क्लीन केल्यामुळे कुठल्या वस्तूला भुंग लागलं आहे किंवा काय संपलं आहे हे लक्षात येतं.
मुळात आठवड्यातून डस्टिंग केल्यामुळे आत्ताच डबे धुतले असं वाटतं. स्वयंपाकघर स्वच्छ, नीटनेटकं आणि चकाचक असेल तर काम करण्यासही उत्साह येतो. मी लहानपणापासून ऐकत आली आहे की कुठल्याही बाईला उत्तम स्वयंपाक आलाच पाहिजे, म्हणजे कुठलेही बाहेरचे पाहुणे आले तर त्यांची क्षुधा शांत होऊन ते मन तृप्त होऊन बाहेर पडतील. पण मला असं वाटतं स्वयंपाकाबरोबर घर स्वच्छ आणि नीटनेटकं असेल तरच प्रसन्न वातावरणात ते जेवू शकतील. रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात जे काही स्वयंपाकाचे किंवा डस्टिंगचे कापड जमा झाले ते गरम पाण्यात भिजवते. जसं मला वेळ मिळतो रोज किंवा आठवड्यातून 2-3 वेळेला तसं हे काम मी करते. बकेटमध्ये सगळे पुसण्याचे किंवा डस्टिंगचे आणि पातेल्यात पोळ्यांचे आणि ताट पुसण्याचे अशी कापड आहेत जे लिक्विड डिटर्जंटमध्ये 10 मिनिटासाठी भिजत ठेवते आणि इथेच नळाखाली धुते. आणि जास्तच खराब झाले असतील तर ते मशीनलाही लावते. डस्टिंगचे जे काही रुमाल आहे त्यांना धुतल्यानंतर कम्फर्टच्या पाण्यात जरा वेळ भिजवून ठेवते, त्यामुळे त्या रुमालांना कुबट वास येत नाही. आणि पोळीच्या रुमालात फक्त कम्फर्ट नाही टाकत, नाहीतर पोळ्यांनाच त्याचा वास लागतो. एकदा मी तो प्रयोग केला होता पण पोळ्यांना सगळा कम्फर्टचा वास लागला, म्हणून त्यानंतर मी कम्फर्ट टाकणं अवॉइड करते. आदल्या दिवशी जे रुमाल वापरले गेले ते दुसऱ्या दिवशी रिपीट होत नाही, म्हणून मला किचनमध्ये खूप रुमाल लागतात. तर हे 2 दिवसाचे रुमाल जमा झालेत. पावसाळा असल्यामुळे सध्या घरातच कपडे वाळवते, म्हणून पंख्याखालीच रुमाल वाळत घातली आणि सगळं आटोपल्यावर किचन मॉपने पुसून घेते. आठवड्यातून 1 किंवा जास्तीत जास्त 2 तास देऊन आपण आपलं किचन मेंटेन आणि स्वच्छ ठेवू शकतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ह्या व्हिडिओला भरपूर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.